केलेले संस्कार व जगाला निधड्या छातीने सामोरे जाण्याची सकारात्मक इच्छाशक्ती ही सर्व शिदोरी घेऊन हळव्या अंतःकरणाने व जड पावलांनी शाळेची वेस ओलांडण्याचा जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजे निरोप समारंभ. अर्थात तुमच्या हल्लीच्या डेकोरेटेड शब्दातच सांगायचे झाले तर सेंड ऑफ.
तुम्हाला आठवत असेलही किंवा नसेलही, परंतु जसे नववधू प्रथमच संसाराच्या उंबरठा ओलांडून तिच्या घरात प्रवेश करते, त्यावेळी तिच्या नजरेत सगळेच अनोळखी भासते. अगदी त्याच अनोळखी नजरेने व लाजऱ्या बुजऱ्या चेहऱ्याने तुमच्या शाळेतील पहिला दिवस आम्हाला प्रत्येकाला आजही लख्खपणे आठवतोय. बघता बघता या लाजऱ्या बुजऱ्या सुरवटेचे फुलपाखरू कधी झाले हे आम्हालाही कळले नाही. नेहमी प्रत्येक कार्यक्रमात जाणवणारा तुमचा किलबिलाट आज मात्र माळवलाय. जणू काही आमची सर्व फुलपाखरे आमच्या निरोप व आकाश कवेत घेण्यासाठी सज्ज झाली. अन हीच साक्ष आहेत तुमच्या आमच्यातील विहारांची अन निरोप समारंभाच्या हळव्या क्षणांची.
तुमच्या आयुष्याचा दर्जा वाढवतात, जे डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजावतात. अशीच माणसे मन जिंकून कायम हृदयात राहतात. अगदी असेच व्यक्तिमत्व लाभलेले व निरोप समारंभाच्या कार्यक्रमास उपस्थित व्यासपीठावरील सौ गायकवाड मॅडम यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
मांडली, त्याला मी अनुवादन करते.
व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करावे. बंदिस्त कडावांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे.
तसेच व्यवस्थान समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावातील ग्रामस्थ, मान्यवर तसेच सर्व शिक्षक वृंद यांना माझा नमस्कार. आज इयत्ता सातवीचा निरोप समारंभ. देताना निरोप तुम्हाला आले भरून या डोळे, देताना निरोप तुम्हाला आले भरून या डोळे, आठवणींची आठवणी. मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या लाभले, मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या लाभले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले.
सन्माननीय व्यासपीठ तसेच आजच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांनी आम्हाला घडविले असे वंदनीय गुरुजन वर्ग व आमच्या मित्रमैत्रिणी, आजचा हा निरोपाचा क्षण आपल्या सर्वांसाठी हळवा असा क्षण आहे. आपण सर्वजण एकमेकांपासून दूर होणार आहोत, पण मनाने मात्र आपण सर्वजण कायमस्वरूपी एकमेकांजवळ राहणार आहोत. जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, जसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना, जसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना. शाळा म्हणजे काय असते हे माहीत नसताना देखील, जिथे आम्ही आमचं कोणी नसताना देखील प्रवेश घेतला, तेव्हा असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आम्हाला येथे भरपूर काही शिकायला मिळेल, भरपूर काही गमती जमती करायला मिळतील आणि एवढे प्रेमळ शिक्षक आणि मित्रमैत्रिणी मिळतील. सर्व शिक्षकांनी आम्हाला एकदम उत्तम प्रकारे शिक्षण दिले. तसेच पाचवीत असताना सर्वांनी शिष्यवृत्ती नवोदय या परीक्षांना आम्हाला मार्गदर्शन दिले. इयत्ता सहावीत आल्यावर आदरणीय साळुंके मॅडम यांनी आम्हाला मंथन तसेच CV Raman या परीक्षांना बसवले. इयत्ता सातवीत आम्हाला मराठीचे शिक्षण हे गायकवाड सरांनी दिले, तसेच हिंदीचे शिक्षण देखील त्यांनीच दिले. इंग्लिशचे शिक्षण आदरणीय पंडित सरांनी दिले. सोप्या भाषेत आणि एकदम साधं सिंपल असं इंग्लिश त्यांनी आम्हाला शिकवलं. तसंच गणित हे शेळके सरांनी शिकवलं आणि सायन्स हा विषय आम्हाला जेव्हा इंग्लिशमधून आला तेव्हा वाटत होतं की तो विषय अतिशय अवघड असेल, परंतु जेव्हा साळुंके मॅडम तो एकदम साध्या भाषेत शिकवला तेव्हा आता असं वाटतंय की इंग्लिशही एवढं अवघड नसतं. जेव्हा आपल्याला समजतं तेव्हाच आपल्याला त्याचं म्हणजे तेव्हा आपल्याला एकदम ते सोपं जातं असं वाटतंय. धन्यवाद.
नऊ मंत्रींना नऊ रत्न म्हटले होते. तसेच आपल्या शाळेतील 14 शिक्षकांना मी 14 रत्न बनते. घर म्हटलं की शाळा हवी असती. शाळेत आले की भीती वाटते. त्यासाठी समजूत घालण्यासाठी साळुंके मॅडम होत्या. त्यासाठी शिक्षण हवं होतं. शिक्षणासाठी शिक्षक हवे होते. त्यासाठी थोडा खेळही हवा होता. त्यासाठी तुपे सर आणि पंडित सर होते. आणि अनुभवसुद्धा हवा होता. त्यासाठी गायकवाड सर होते. थोड्या गणितीय क्रियासुद्धा हव्या होत्या. त्यासाठी दीपक शेळके सर होते. धन्यवाद.
आज मी येथे सँडअपच्या निमित्ताने माझे मनोगत व्यक्त करत.
लोगों को आते हैं दो नजर हम मगर देखा दो नहीं. हो जुदा या खफा है खुदा है दुआ, ऐसा हो नहीं. खाना पीना साथ है, मरना जीना साथ है. खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा.